तर ह्या भाजीचं नाव आहे चिचारडे. तर ही भाजी जंगलामध्ये भेटते. ही भाजी आपल्याला कुठंच विकत भेटणार नाही. ही भाजी आपण स्वतः जाऊन तोडावी लागते. याचं झाड खूप काटेरी असतं आणि ह्यालाही काटे असतात थोडे थोडे नॉर्मल. ही एका वांग्याच्या आकारासारखी असते छोटी आणि खायला कारल्यापेक्षाही कडू असते. तर आज मी तुम्हाला ही रेसिपी शेअर करते. तर गावाकडे जर आपण असलो तर हे वरवंट्यावरती ठेचून घेतात. तर माझ्याकडं माझ्याकडं वरवंटा नाही आहे, त्याच्यामुळं मी एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून लाटण्याने व्यवस्थित सर्व फोडून घेणार आहे. तर याच्यामध्ये एकही जे काही चिचरडा आहे ते एकही असं अखंड राहिलं नाही पाहिजे, संपूर्ण फुटले गेले पाहिजे. जर एकही जर फुटायचं राहिलं तर त्याने पूर्ण भाजी अजून कडू होते. आणि याच्यातल्या बिया पण खाण्यासाठी दाताखाली भरपूर येतात, त्याच्यामुळं सर्व चिचारडे फुटले गेले पाहिजे याची काळजी घ्यायची. तर इथं मी काम करत असताना याला मध्ये मध्ये यायचंच असतं. तर त्याला बघत बघत मी सर्व चिचारडे अशा प्रकारे फोडून घेतले. हे बघा, असं फोडून घ्यायचं व्यवस्थित. हे फोडून झाल्यानंतर दोन तीन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं, जोपर्यंत त्याच्यातल्या बिया सर्व निघत नाही. थोड्याफार बिया राहिल्या तर काही प्रॉब्लेम नाही. आणि धुवून झाल्यानंतर ही भाजी थोडा वेळ उकडत ठेवायची. जसं आपण कारलं कडू न होण्यासाठी थोडा वेळ उकडतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही मीठ घालू शकता किंवा तशीही उकडू शकता. तर आधी पहिली स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची भरपूर, त्याच्यानंतर मग ती उकडत ठेवायची. तर ही रानभाजी सर्रास भीमाशंकर, कोकण ह्या साईडला तुम्हाला आढळून येईल नक्कीच. तुम्ही कधी बघितली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही लहान होतो तेव्हा पाऊस पडला की हे झाडं शोधायला आम्ही बाहेर पडायचं म्हणजे पडायचं. याच्यामध्ये अजून एक भाजी भेटते जी गणपतीच्या सीझनला येते, तिला बार भाजी असं बोलतात. ती मिक्स करून जर याच्यामध्ये बनवली तर खूप छान लागते. तर मीही गावाकडे गेल्यावरती आणलेली. तर म्हटलं काही काहींना रानभाज्यांचं नॉलेज नसतं, त्याच्यामुळं हा व्हिडिओ नक्की बनवावा. तर ह्या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्हाला ही भाजी माहीत असल्यास मला नक्की सांगा, लाईक करा व्हिडिओला. तर इथं अशी सगळी भाजी मी व्यवस्थित घेतलेली आहे, म्हणजे फोडून घेतलेत ते सगळे व्यवस्थित बऱ्यापैकी.
तर चला आता नेक्स्ट प्रोसेस करूया, काय ती दाखवते मी तुम्हाला.
बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित मी सर्व फोडून घेतले, दाखवते मी तुम्हाला.
हे बघा, एवढे आहेत आपल्याकडे हे. तर आता मी हे पाण्यात स्वच्छ धुवून घेतले पहिले, त्याच्यानंतर पाण्यात उकळण्यासाठी ठेवले. आता मी कोणतं काम करत असल्यावरती याला मध्ये यायचंच असतं. तर इथं मी सहा कांदे घेतलेत. हे सहा कांदे मी कापून घेणार आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर इथे बघा व्यवस्थित सर्व याला उकळी फुटलेली आहे, तोपर्यंत मी दुसरीकडे पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपण तेल टाकूया आणि हा भरपूर चिरलेला, एकदम बारीक चिरलेला कांदा आहे तो परतण्यासाठी ठेवून देऊया. आणि कांदा लवकर परतण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही मीठही टाकू शकता, त्याने पटकन कांदा परतला जातो. तर मी काम करत असताना हा मध्ये मध्ये येतो, त्याचे हे परिणाम बघा. एक कांदा कापायचा तसाच राहून गेला. तर इथं कांदा छान परतला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया, मालवणी मसाला, त्याच्यानंतर लाल तिखट, संडे मसाला आणि थोडीशी धना पावडर टाकूया. त्याच्यानंतर थोडंसं मीठ मी अगोदर पण टाकले, आता थोडंसं मीठ पण टाकणार मी. सर्व एकत्र परतून घ्यायचं. आणि इकडे आपले चिचरडे पण थोडीशी त्यांना वाफ भेटली आहे, तर ते पण आता आपण इकडं टाकणार आहोत लगेच. तर असं तुमच्याकडं झाऱ्या वगैरे असेल त्याने वरच्या वरती सगळं काढून घ्यायचं, जेणेकरून ज्या खाली गेलेल्या बिया असतात त्या नाही येणार. सर्व टाकल्यावरती व्यवस्थित सर्व हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण आपल्याला लागणारे काळे तीळ, तर काळे तीळ आपण भाजून घेणार आहोत. भाजल्यानंतर त्यांची बारीक मिक्सरमध्ये ते गरम गरम असतानाच त्यांची मिक्सरमध्ये बारीक पूड तयार करायची आणि ती याच्यामध्ये टाकायची. मेन काळे तीळ आहेत, तर काळे तीळ हवेच.
आमच्या गावाकडं कोणतीही रेसिपी बनवताना, कोणतीही रानभाजी बनवताना काळे तीळ हे मस्ट असतात. ते टाकल्याशिवाय भाजी कंप्लीट होत नाही. तर इथे मी थोडेसे काळे तीळ घेतलेत, ते भाजते आता व्यवस्थित आणि टाकते. हे बघा किती छान एकदम बारीक दळलं गेलं आहे. तर आता मी पूर्ण याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यानंतर मग थोडासा वेळ थोडा वेळ असंच लहान गॅसवरती शिजू देणार. त्याच्यानंतर मग बघणार आधी व्यवस्थित शिजलेत का नाही, तर मग थोडंसं पाणी टाकून अजून व्यवस्थित शिजू देणार. आणि आपल्याला याची जी कन्सिस्टन्सी आहे ती अशीच थोडी थिक ठेवायची आहे. आणि तांदळाच्या भाकरीसोबत वगैरे तुम्ही बघा किती भारी झाली आहे भाजी.
तर ही खाऊ शकता, खूप छान लागते.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you, bye bye.